आंबेडकरी चळवळीसाठी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधान आणि बाबासाहेबांच्या चळवळी त्या औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेबांचं नाव मिटावं म्हणून गौतम वाघमारे शहीद झाला.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, त्याचप्रमाणे या देशाला ज्यांनी संविधान दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य देऊन न्याय देण्याचं काम केलं. या महापुरुषांना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मी त्रिवार अभिवादन करतो. आणि या संग्रामपूर तालुक्यामध्ये 8 दिवसात महाराष्ट्रात जे काही घडामोडी झाल्या, त्या घडामोडीला विचारात घेता या संग्रामपूर तालुक्यामध्ये 8 दिवस पूर्वी या ठिकाणी एक समाजाची आणि संविधान प्रेमी लोकांची एक बैठक घेण्यात आली आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हा प्रश्न दिसत आहे. आम्ही निषेध करतो, आम्ही निषेध करतो या ठिकाणी या मनुवाद्यांचा, या मानवादी सरकारचा आणि मनुवादी व्यवस्थेचा. या ठिकाणी आम्ही एक आहोत, आवाज तो हम एक है.
काय दिसत राहील, चिक्कार दिसत राहील. हो रे, आडून दिसत होते.
भारतीय संविधान, भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आमची मागणी आहे या मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीतील पोलिसांनी खून केला आणि त्या पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी आमच्या माता भगिनी या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. आमची एक मागणी आहे, त्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्या ठिकाणी एक आमची माता
संविधान प्रेमी अख्खा महाराष्ट्रभर मोर्चा काढू आणि तो मोर्चा याच्याही पेक्षा असे आव्हान आम्ही या सरकारला, या प्रशासनाला करतोय. आणि अमित शाह, की ज्यांच्यामुळे तुम्ही या खुर्चीवर बसलायत अमित शाह खुर्चीवर तुम्ही, की ज्या संविधानामुळे खुर्चीवर बसलायत, अरे ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्यामुळे तुम्ही खुर्चीवर बसलायत. आणि एकेरी वचनात आंबेडकर आंबेडकर म्हणता, अरे लाज कशी वाटली अमित शाह तुम्हाला?
अशामध्येच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्टेटमेंट देतात. सन्मान्य म्हणतोय मी, सन्मान्य मुख्यमंत्री, कारण की आम्ही संविधानाचे पाईक आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी, आम्ही खुर्चीचा मान राखतो. अरे सोमनाथ बद्दल काय बोलतात की त्याच्यावरती जखमा आहेत त्या जुन्या आहेत, त्याला जुना मार लागलेला आहे. अरे त्याला तो जुना मार लागलेला आहे, त्याचं मरण जे झालं, अरे लाज वाटायला पाहिजे. ज्युडिशियल कस्टडीमध्ये मरण पावतोय आमचा समाज बांधव आणि ज्याने विटंबना केली त्याला संरक्षण देत, VIP treatment देत, लाज नाही वाटत. आणि आमच्या सोमनाथ भाई सूर्यवंशी सारखा माणूस याच्यावरती स्टेटमेंट देतात की त्याला श्वास घेता येत म्हणून मरण पावला. अरे जर असं असेल तर त्याचं पीएम झालं, ते पीएम रिपोर्ट सांगताय ना आम्हाला, ती दाखवली ना समाज बांधवांसमोर. मग काय ती खोटी होती? डॉक्टर पीएम रिपोर्ट डायरेक्ट सांगते की तो मार लागल्यामुळे शासनाने त्याचा खून केलाय, बळी घेतला समाज बांधवांनो, आणि त्याला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आलोय. या प्रशासनाला पुन्हा आव्हान आहे की आमचे सोमनाथ सूर्यवंशी असतील आणि या ज्या परभणीमध्ये समाज बांधव असतील, जे आमचे सुशिक्षित वर्ग असेल, आमचे सुशिक्षित भाऊ असतील, नोकरदार वर्ग असेल, त्याच्यावरती ज्या खोट्या केसेस दाखल केल्या त्या लवकरात लवकर मागे घ्या, असं या मोर्चाच्या माध्यमातून मी आवाहन करतो.
कोण्या ठिकाणी
अन्यथा तुम्हाला हे सहन होणार नाही असं सुद्धा आवाहन करतो. समाज बांधवांनो, बोलायचं तर खूप आहे, परंतु बऱ्याचशा लोकांना आपल्याला ऐकायचं आणि वेळेची कमतरता असल्यामुळे थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भीम. आणि पत्रकार बांधवांना.